तरी पन्नास पंचाहत्तर पन्नास किलोमीटर विजेसाठी ते रोड बद्दल म्हणजे आमच्या गावात रोड मंजूर झाला पण अद्याप काही त्यांचं काम जग झालेलं नाही ते असे सांगतात की रोड मंजूर झाला आज करू उद्या करू सहा महिन्याने करू मी एक दोन जणांना नाव नाही घेत पण मी त्यांना फोन पण झाला होता ते असे सांगू राहिले पाच महिन्याने करू दोन महिन्याने करू तीन महिन्याने करू आता दोन तीन वर्ष निघून गेले तक्रारी केल्या का तुम्ही केल्या तसं दिगंबर अवथळीने त्यांनी उपोषण पण केलं तरी काही तरी काहीच नाही चक्काजाम रोड पण केला तरी पण काहीच झालेलं नाही फोन ना ना समाज कार्यकर्त्यांना फोन असे सांगतात लावण्यात तीन महिन्या नव्हते ना गावाचं नाव काय मांडवा श्री नगर बघा या प्रकारची अवस्था इथे आहे म्हणजे हा कोणता भ्रष्टाचार आहे बा एवढं सगळं करून सुद्धा त्यांच्या तक्रारीची दखल घेण्यात आली नाही तिथला रस्ता बनलेला नाही या प्रकारची अवस्था मला इथे दिसून राहिलेली आहे आणि वीस तारखेला आता आपलं आंदोलन आहे त्या वीस तारखेच्या आंदोलनामध्ये मग तुमच्या गावातल्या सर्व समस्या आणि तक्रारी येणार तक। आहे का आमच्या गावात पहिली वर्ष रोड नाही आम्ही तर तक्रार घेणार रोड तक। तो व्हायलाच पाहिजे आणि आज त्या लोकांची एवढी समस्या आहे की मी त्या दिवशी गेलतो माझं तर सायलेन्सर सायलेन्सर पूर्ण दबल मी वयात जाणार होतो पण असं झालं की माझी गाडी मी ना तिथं सोडून दिली पायी मी माझ्यामध्ये आलो रस्त्याने चालू शकत नाही येणे जाणं करू शकत नाही या प्रकारची अवस्था माझ्याकडे व्हिडिओ पण आहे मी तुम्हाला दाखवू शकतो व्हिडिओ दिसत आहे तर लवकरात लवकर या प्रकरणाची दखल घेण्यात यावी